जनतेने सिद्ध करून दाखवलं. तुम्ही धनशक्ती म्हणा, कुठलीही शक्ती म्हणा, त्याला या देशाने नाकारले. ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे आणि मला अतिशय दुःख होतं हे बोलताना, पण पन्नास खोके एकदम ओके हे सरकारला लागू पडत असेल, पण मायबाप जनतेला लागू होत नाही. त्यांनी सांगितलेलं आहे की पन्नास खोके is not okay. त्यामुळे ते थोडेसे लोक काही कदाचित ह्या खोक्यांमध्ये अडकले गेले असतील, पण ह्या देशातली जनता ही स्वाभिमानी जनता आहे, हे पुन्हा एकदा ह्या सगळ्या इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये दाखवून दिलंय. आज रवींद्र धंगेकरजी आलेत, मी त्यांचंही स्वागत करते, आभार मानते. त्यांनीही सगळ्याच मतदार म्हणजे शिरूरला आणि बारामतीलाही खूप त्यांची मदत आम्हाला सगळ्यांना झाली. अगदी थोडक्यात त्यांचं इलेक्शन राहून गेलं, पण हरकत नाही, ते फार घट्ट आहेत, त्याच्यामुळे ऑक्टोबरमध्ये नक्कीच आमदार होतील याच्या माझ्या मनात काही तीळ मात्र शंका नाही. पण ते त्यांचं कर्तृत्व आहेच. पण मला एका गोष्टीचा आनंद त्यांनी आत्ताच केलेल्या एका कामाचा आहे की दोन युव एक युवक आणि युवती, कदाचित धंगेकरजींनी ती लढाई लढली नसती तर कदाचित त्या दोन कष्ट करणाऱ्या मुला आणि मुलीला न्याय मिळाला नसता. हे जे आशीर्वाद आहेत ना, हे जे काम तुम्ही केले खरंच कौतुकास्पद आहे, कारण तुम्ही या देशाला दाखवून दिलं की ह्या देशामध्ये जो कष्ट करणार आहे तो सच्चा आहे, त्याला न्याय द्यायचं काम कोणी वाचा नाही फोडला तरी मैं हूं ना. त्यामुळे खरंच ज्या पद्धतीने ज्या पोर्शच्या केसमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने लढला आणि प्रशासनाचा जो खरा चेहरा आहे, आणि पुण्यामध्ये मग ड्रग्ज असेल, जे आता पुण्यामध्ये जे पाणीवर कोयता गँग आहे, आजच सकाळी मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं की मला वाटतं हडपसरला का कुठे गाड्या फोडण्यात आल्या. म्हणजे प्रशासन नक्की महाराष्ट्रात आणि पुण्यामध्ये काय चाललंय मला विचाराल तर पुण्यामध्ये प्रशासनच नाही आहे. कारण ड्रग्ज, आपला ससूनची होणारी ब-, सातत्याने बदनामी, ही पोर्शची केस असेल, आता सगळे काल एक दिवस काय पाऊस पुण्यात पडलाय तर सगळीकडे, म्हणजे माझ्या लोकसभा मतदारसंघात सिंहगड रोडला दोन वेळा वंदनाताई पाणी तुंबले, गेल्या आठ दिवसाचीच गोष्ट सांगते. त्यामुळे पुण्यामध्येही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. मला दुःख एका गोष्टीचं होतं की शिक्षणाचं सुसंस्कृत असणारं माहेरघर म्हणून देशातून लोक मुलं तुमच्या आणि माझ्या पुण्यात शिकायला पाठवतात आणि तिथे अशा या ज्या घटना होत आहेत त्याच्यात तुमच्या आणि माझ्या पुण्याचं नाव खराब होतं आहे आणि याच्यासाठी जबाबदार कोण आहे तर अर्थातच प्रशासन आणि हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. त्यामुळे पुण्यासाठी मी प्रशांतदादा, अंकुश अण्णा, रवींद्रजी, वंदनाताई आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन की तुम्ही एक फोरम करा की पुण्यासाठी आपण राजकीय सगळं बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी, काही लोक जे एक्सपर्ट्स आहेत त्यांची मदत घ्या, पण पुण्याची आन बान आणि शान या सरकारच्या नाकर्तेपणामुळे जी गेली आहे ती आपण नैतिक जबाबदारी घेऊन खरंच आजपासून कामाला लागूया. मग तुंबणं असेल, जे होणारी आज हत्या असतील किंवा हे ज्या गाड्या फोडल्या जातात, म्हणजे ही आता रोजचीच बातमी झाली आहे. जो उठतोय तो कुणाच्याही गाड्या फोडतोय आणि आपल्याला कळतही नाही. ते आप-, माझ्या मतदारसंघात तर दर पंधरा दिवसांनी वंदनाताई असं होतं. कोण आहे हा एलिमेंट जो पुण्यात वाढतोय? त्यामुळे ह्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीने वेळ पडली तर रस्त्यावर उतरलं पाहिजे. पण मला विचाराल तर प्रशांतदादा सारखे फार खुश आहेत आज की आठ खासदार आले, पण मला सांगू, ज्या दिवसापासून रिझल्ट लागलाय तेव्हापासून मी तर शांतच झाले, कारण का जबाबदारी वाढली आपली. मला विचाराल तर जो यश आपल्याला मिळालंय हे फक्त गुलालाचं यश नाही, त्याच्यावर एक खूप मोठी जबाबदारी आली आहे. त्यामुळे आपण आज खरं तर त्या दिवशीपासून आदरणीय पवारसाहेब सोनियाजींशीही बोलले, पवारसाहेब, अ, उद्धवजींशीही बोलले की आपण, ज्याचा उल्लेख त्यांनी त्यांच्या भाषणात केला की आपण पूर्ण ताकदीने विधानसभेच्या कामासाठी लागलोय आणि ती सत्ता ही काय फक्त सत्ता म्हणून नको आहे आपल्याला, पण महाराष्ट्रावर आज जो अन्याय होतोय, म्हणजे आज हिंजवडीमधल्या जवळपास पस्तीस ते चाळीस कंपन्या बाहेर जात आहेत, त्याची मीटिंग आपलं जे मराठा चेंबर ऑफ कॉमर्स आहे त्याच्यात अनेक वर्ष वंदनाताईंनीही खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन केलं आहे. त्यांनीच आदरणीय पवार साहेबांना पण विनंती केली आहे की मराठा चेंबर ऑफ कॉमर्सला बोलवून पवार साहेबांनी पुढाकार घेऊन पुण्यामधल्या ज्या इन्व्हेस्टमेंट्स बाहेर जातात त्याची पुढच्या आठ दिवसात तातडीने मीटिंग लावून जेवढ्या जेवढ्यांना थांबवू शकू तो थांबवण्याचाही प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. या नोकऱ्या आपल्या मुलांच्या आहेत. राजीव गांधी इन्फोटेक पार्कची स्थापना आदरणीय पवार साहेबांनी किती पंचवीस तीस वर्षापूर्वी केली असेल आणि आज सहा लाख लोक तिथे काम करतात आणि तिथल्या नोकऱ्या जर बाहेर जात असतील तर मला वाटतं प्रशासनाकडून माझ्या तर काहीच अपेक्षा नाही आहेत. त्यामुळे आपल्यालाच आता नागरिक म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून कामाला लाग-, लागायला लागणार आहे. पण तुम्ही ज्या ताकदीने सगळे या संघर्षाच्या काळात लढला आणि धंगेकरजींनी जे गेल्या महिन्या रिझल्ट लागल्यानंतरही किंवा मतदान झाल्यानंतरही ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं हे खरंच कौतुकास्पद आहे. तुमचं तुम्ही आज आवर्जून इथे उपस्थित राहिला, तुमच्याही शुभेच्छा आहेत. पाच वर्ष तुम्ही आमच्याबरोबर नाही याचं आम्हाला सातत्याने वाईट वाटेल, पण तुम्ही त्याची सगळी इथे भरून काढाल पुण्यामध्ये, एवढी आपल्याला मनापासून शुभेच्छा देते. मंत्रिपद मिळालंय पुण्याला, त्याचा आम्हाला आनंद आहे, पण त्याचा उपयोग कॉन्ट्रॅक्टरला न होता पुणेकरांना व्हावा एवढीच अपेक्षा आहे.
नाही का? नाही, हेडलाईन नाही, वास्तव आहे दुर्दैवाने. मी खरं असं बोलत नाही नॉर्मली, पण माझा जरा धंगेकराजींचे मी सगळी भाषणं ऐकते आणि वाचते वर्तमानपत्रात, त्याच्यामुळे त्यांनी ज्या पुण्याच्या गोष्टी झाल्या तर जे काही सत्ता व्हावी ती सर्वसामान्य मायबाप जनतेच्यासाठी व्हावी, एवढीच माफक आमची अपेक्षा आहे. कारण आपले केंद्र सरकारचे तीन का चार महाराष्ट्रातले टोटल सात मंत्री
सहा सहा सहा
मंत्री मंत्री सहा मंत्री झालेले आहेत एक, तर त्या सगळ्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा आहेत आणि त्यांनी महाराष्ट्रासाठी काहीतरी करावं पार्लमेंटमध्ये, एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
ताई, राष्ट्रवादीचा दुसरा फॅक्शन सुद्धा आज पंचवीसावा वर्धापन दिन त्यांचा साजरा करतोय. कधी काळी हे लोक सगळे तुमच्या सोबत होते. अं, हा पक्ष कोणाचा आहे याची खरी लढाई कधीपर्यंत निकाली निघेल?
आता आम्ही तर कोर्टात गेलेलो आहे आणि त्यांच्याकडे जो पक्ष आणि चिन्ह आहे त्याच्या खाली एक नोटीस आहे, ती आता ते वापरतात का नाही मला माहिती नाही, पण माननीय उच्च न्यायालयाने त्यांना सांगितलं आहे की हे टेम्पररी आहे त्यांच्या, त्याच्यामुळे तो त्यांचा अजून झालेला नाही. आणि लढाई आज जरी आम्ही इलेक्शन कमिशनमध्ये आमच्या आमच्यापेक्षा आदरणीय पवार साहेबांवर जो अन्याय झालेला आहे तो केस कोर्टात आम्ही ताकदीने लढतोय.
ताई का
तुतारी चिन्हाला जो प्रतिसाद या निवडणुकीमध्ये मिळालाय तो पाहता पुन्हा राष्ट्रवादी चिन्ह घेणं हे तुम्हाला परवडेल का? राष्ट्रवादीचं घड्याळ घेणं की तुतारी हे चिन्ह प्रेफरेबल राहील तुम्हाला?
आता मी विचार करते की काही गोष्टी स्ट्रॅटेजिक असतात आणि तुम्हाला माहिती आहे माझं पोट खूप मोठं आहे, त्याच्यामुळे काही गोष्ट सगळ्याच गोष्टी काही पोटातल्या ओठात आणणं काही गरजेचं नसतं.
ताई काल मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. यामध्ये आपण पाहिलं की चिराग पासवानांच्या पक्षासारखा पक्ष असेल किंवा आणखी काही पक्ष आहेत की ज्यांचे एक एक खासदार निवडून आलेत किंवा दोन खासदार निवडून आलेत आणि तरी त्यांना मंत्रिपद मिळालंय. मात्र तुमच्यापासून वेगळी झालेली जी लोक आहेत तर त्यांचाही एक खासदार आहे सुनील तटकरेंच्या स्वरूपात, मात्र त्यांना काही मंत्रिपद मिळालेलं नाहीये.
एक तर दुसरे के घर में मैं क्यों झाकू हा पहिला मुद्दा. पण एक ऑन अ सिरियस नोट, म्हणजे मला खरं तर फारशी टीका करायला कुणाला आवडत नाही, पण एक तुम्हाला एक माहिती म्हणून आपल्याला सांगू इच्छिते की आम्ही अनेक वर्ष काँग्रेसबरोबर एक अलाय म्हणून काम केलेलं आहे, मित्रपक्ष म्हणून. आणि मला आठवतंय congress पक्षाचाही मोठेपणा अर्थातच की त्या काळामध्ये जो विश्वास आणि प्रेम डॉक्टर मनमोहन सिंगजींनी आदरणीय पवार साहेबांवर टाकला, पवार साहेबांना अडीच कॅबिनेट दिले होते तेव्हा आपले आठ का नऊच खासदार निवडून आले होते, पण पवार साहेबांना अडीच मंत्रालय दिलं होतं. त्यानंतर प्रफुल्लभाईंना इंडिपेंडंट चार्ज दिला होता आणि त्यानंतर पहिल्या टर्मला आगाथा संगमा होत्या, दुसऱ्या टाइम टर्मला म्हणजे आपला नंबर याचा फारसा काँग्रेसने कधीच विचार केला नाही. त्यांनी एक मित्रपक्ष म्हणून नेहमीच आमचा मान सन्मान केला आणि आम्हीही त्यांचा केला. म्हणजे खूप प्रेमाचं नातं काँग्रेसचं आणि आमचं राहिलं. आणि त्यानंतर जेव्हा shivsenaही आली तेव्हाही उद्धवजींचाही मनाचा मोठेपणा की महाविकास आघाडीमध्ये सगळ्यांनीच एकामेकाचा मान सन्मान किंवा त्या काळातले उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांमधली केमिस्ट्री, कधीच असं झालं नाही की आम्हाला काही म्हणावं लागलं की उद्धवजी हा एक प्रॉब्लेम आहे, असा दिवस कधीच उद्धवजींनी येऊन दिला नाही. त्याच्यामुळे आमच्याकडे हा नंबरचा गेम नव्हता. नेहमी म्हणजे तुम्हीही मोठे व्हा, आम्ही मोठे होऊ, एकत्र मिळून मोठे होऊन देशाची सेवा करू. त्यामुळे इतके काय आम्ही फॉर्म्युलात काय अडकलो नव्हतं. आम्ही मान सन्मान टॅलेंटवर जास्त congress, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने नेहमीच विश्वास टाकला होता. आणि शेवटी नाती विश्वासानेच होतात. सगळं का हा काही केमिस्ट्रीचा फॉर्म्युला नाही, H two plus O is equal to water असा नाही होता ना. हे प्रशासन आहे, पक्ष आहे, नाती आहे, विश्वास आहे, याच्यातूनच होतं. आणि दुसरी एक गोष्ट मला आश्चर्य वाटतं की तुम्हाला या फॉर्म्युलाचं आश्चर्य वाटतंय. मी दहा वर्ष फार त्यांना जवळून आणि त्यांच्या मित्रपक्षांना तर त्याहून जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही आहे. ते वन साईज फिट्स ऑल कधीच नसतं. आणि ते मित्रपक्षांना कसे वागवतात हे मी जेवढं पाहिलं तेवढं वंदनाताईंनी जवळून पार्लमेंटमध्ये कानात बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या आहेत. त्याच्यामुळे ते मित्रपक्षांना कसे वागवतात हे आम्ही फार जवळून पाहिलेलं आहे. मला काय आश्चर्य वाटत नाही.
ताई, शिंदे शिंदे गटाची शिंदे गटाची पण अशीच अवहेलना झाली का?
ताई, या सगळ्या ताई ताई
सात खासदार आहेत, पण त्यांना एक राज्यमंत्रीपद दिलंय.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना. राष्ट्रवादी congress पक्ष तो दुसरा तो आहे, तो आता टेम्पररी तो आणि शिंदे गट हा त्यांनी त्यांच्या अलायन्सबरोबर काय करायचं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आम्ही कशाला त्याच्यात ढवळाढवळ करू.
पण लोकसभेपुरती लोकसभेपुरती का होईना की आताच्या घडीला
ताई, हा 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 झाला मंत्री मंत्री मंत्रिपदाचा विषय झाला की Ajit Pawar गटाला मंत्रिपद हे देण्यात आलं नाही भाजपकडून. दुसरीकडे पुण्यात ज्या पद्धतीने मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद दिलं गेलंय, चर्चा ही पण आहे की अजितदादांच्या खच्चीकरणासाठी भाजपकडून अशा पद्धतीचं एक राजकारण केलं गेलंय.
तो त्यांचा तुम्हाला हा प्रश्न विचारायची इच्छाच होते, म्हणजे अजून ह्याच्यावर मी काय बोलणार.
बरं, एक महत्वाचं आहे की आता लोकसभेपुरती का होईना बारामतीतली राजकीय लढाई आता एक पॉज आहे त्याला, म्हणजे थांबलेली आहे, विधानसभा आहेत पुढे. पण
आमच्याकडून ही लढाई अशी कधीच नव्हती.
नाही, पण ठीक आहे, it was a political battle म्हणजे हां, ठीक ठीक आहे.
हो, पॉलिटिकल क्लिअरली.
सो लोकसभेपुरती का होईना ती थांबलेली आहे, पण आता तुम्हाला ॲज अ पॉलिटिशियन म्हणून काय वाटतं की अजित पवारांसमोर कोणते ऑप्शन उपलब्ध आहेत? एस्पेशली Rohit Pawar हे क्लेम करतायत की त्यांना कमळाच्या चिन्हावरती लढावं लागेल.
मी तुम्हाला खरं सांगू, पुण्यामध्ये वाढलेला क्राईम, महागाई, बेरोजगारी, हिंजवडीतून झालेल्या कंपनीज, दुष्काळाची परिस्थिती आजही अनेक ठिकाणी जर पाऊस आहे, जिथे पाऊस आहे तिथे तुंबतायत एवढी आणि लोकांची गैरसोय होते लोकांच्या घरात, एवढी आमच्या समोर कामं आहेत. आता त्यांनी काय करावं तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आम्हाला वेळच नाही हो आमच्या कामामधून. आठ खासदार निवडून आले, एवढी जबाबदारी राष्ट्रवादी congress पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर वाढलेली आहे.
बारामती विधानसभामध्ये कोण उमेदवार ठरलाय का?
अजून आमची काही चर्चाच नाही. महाविकास आघाडीचं पहिलं सीट शेअरिंग होईल ना, म्हणजे आता काँग्रेसची आमची आज आत्ताच यांची पहिल्यांदा भेट झाली आहे, दिल्लीत भेट झाली, आता ते कुठली सीट मागतायत, आम्ही आता त्याच्यावर पण चर्चा होईल ना.
म्हणजे त्याच्यावर पहिली आता म्हणजे ते क्लेम करतात, आपण आता तो पण विषय आहेच ना. त्याच्यामुळे आम्ही आपलं पूर्ण मान सन्मान झाल्याशिवाय बाहेर काही बोलणार नाही.
ताई, काही दादा तोच वादा नवा असे काही बॅनर्स लागले होते बारामतीत, त्यावरून चर्चा झाली की युगेंद्र पवार बारामतीचे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू झाली.
युगेंद्र पवारांना
चर्चा असेल तर मला माहिती नाही त्याची काही. मी दिल्लीला होते आणि त्याच्यानंतर आता
काही युगेंद्र पवारांना तालुका कुस्तीगीर संघटनेच्या अध्यक्षपदावरून युगेंद्र पवारांना हटवलं, कुठेतरी सुडाचं राजकारण केलं जातंय का?
मुंबईत बॅनर लागले दोन्ही शिवसेनांनी एकत्र यावं.
हो, हे दुर्दैव आहे, कारण युगेंद्र पवार हे कुस्तीमध्ये अतिशय उत्तम काम करत होते. गेले अनेक वर्ष ते कुस्तीचे कुस्तीचा खूप मोठा कार्यक्रम बारामतीत अतिशय चांगल्या पद्धतीने करत होते. राज्यातून लोक तिथे कुस्तीला यायचे, त्यामुळे मलाही आश्चर्य वाटलं. पण त्यांना काढता येतं का नाही हेही टेक्निकली बघावं लागेल आणि त्याच्यानंतर पुढे काय ॲक्शन घ्यायची हे बघूच.
मुंबईत बॅनर्स लागले दोन्ही शिवसेनांनी एकत्र यावं म्हणून, निनावी बॅनर्स आहेत. अ, तशीच अ, राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यांच्या ग्रुपची सुद्धा मोठी इच्छा आहे की दोन्ही फॅक्शन्सनी एकत्र यावं. याच्यामध्ये काही पर्सेंट तरी स्कोप तुम्हाला दिसतो का की दोन्ही फॅक्शन्स एकत्र येतील, एकत्र येऊ शकतात, की तुम्हाला काही होप आहे त्याच्याबद्दल की अजिबातच नाहीये?
हा देश बॅनरनी नाही चालवतो, खरंच सांगते. देश किंवा पॉलिसी ही संघटनेत आणि पार्लमेंटमध्ये बनते, ती बॅनरवर नाही बनत.
No, banner reflect sentiment.
पण हूज सेंटिमेंट ना.
कार्यकर्त्यांचे
कार्यकर्त्यांचे.
पण आता कुठले कार्यकर्ते आणि आपल्या पक्ष म्हणजे आमच्या पक्षात असं आहे, आमचा पक्ष ओव्हर ॲक्सेसिबल आहे. म्हणजे शरद sharad pawar सगळ्यांनाच ट्वेंटी फोर बाय सेवन, ह्यांचे पण पाच पाच प्रत्येकाचे फोटो असतील पवार साहेबांवर. त्याच्यामुळे आमच्या पक्षामध्ये नॉर्मली सेंटिमेंट्स बॅनरवर लावायची गरज नाही. पवार साहेब twenty four by seven available असतात, जा त्यांना सांगा आणि त्याच्यावर ॲक्शन होते.
तुम्हाला काय वाटतं दोन्ही फॅक्शन येतील का एकत्र? तुम्हाला काही एक पर्सेंट चान्स, होप्स काही वाटतात का?
नाही नाही, आता मी दुष्काळ, आता होणारी अतिवृष्टी, आलेल्या आठ खासदारांची सगळ्यांची जबाबदारी, आता आठ खासदार, त्यांना घरं, त्यांची गाडी, पेट्रोल, आता आता या पण नाही, आता तिथे जाऊन प्रश्न कसा विचारायचा हे म्हणजे पार्लमेंटमध्ये मग भाषणं कशी करायची, हे सगळी मोठी प्रक्रिया, प्लस विधानसभा, प्लस हरियाणामध्ये आम्ही लढणार आहोत, प्लस झारखंड, बापरे बापरे, इतना काम है अभी.
सोन्याचं काय आलं?
काही पंचवीस वर्षांचा जर आढावा, पंचवीस वर्षांचा ज्यावेळेस आपण मागे होऊन पाहतो तर आतापर्यंत काय कमावलं तर काय बऱ्याचदा सत्ता आली वगैरे वगैरे सगळ्या याचा विचार होईल.
सोन्या काय आलं?
पण या अशा क्षणी आपण याचाही विचार करत असतो की आपण आतापर्यंत काय गमावलं, याचं कधी चिंतन करतात का?
मला असं वाटतं प्रत्येकजण करत असतं ते. आणि पंचवीस वर्षातली अठरा वर्ष हा पक्ष स्वतःच्या कर्तृत्वाने सत्तेत राहिला, ये भी बहुत बडी बात है.
राईट.
ते एक पहिली बात. आणि मला वाटतं पंचवीस वर्षात प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष येतोच हो. आणि जे आपल्याबरोबर राहिले किंवा आपण ज्यांचे ज्याच्यामुळे एकत्र राहिलो ती गोष्ट आम्ही कधी विसरलो नाही. म्हणजे प्रत ह्या हा पक्ष वाढवण्यामध्ये प्रत्येकाचं मोठं योगदान आहे, हे आम्ही मान्यच करतो आणि आम्ही कधी नाकारलेलंच नाही ना.
आता
हाँ, ले लो, हिंदी ले लो.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.